आज काँग्रेस युवा नेते शाहबाज शफी नायकवडी यांचा वाढदिवस 100 फुटी रोड पाकीजा मस्जिद चौकामध्ये मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रतीकदादा पाटील यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अनेक लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, जयश्री वहिनी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, आयशा शेख, अय्याज नायकवडी, विपुल केरीपाळे यांच्या उपस्थितीत व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शाहबाज शफी नायकवडी यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त गरीब गरजू मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच सर्वांच्या उपस्थितीत केक कट करण्यात आला. यावेळी सांगलीचे खासदार म्हणाले, काँग्रेससाठी नायकवडी कुटुंब कायमच लकी ठरला आहे. जोपर्यंत कैलासवासी मुन्ना नायकवडी आमच्यासोबत होते तोपर्यंत कायम काँग्रेसचा विजय व्हायचा, पण त्यांच्या निधनानंतर गेली 10 वर्ष काँग्रेसचा पराभव झाला. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत पुन्हा शाहबाज नायकवडी पुढे आले आणि पुन्हा दादा घराण्याचा विजय झाला, असे गौरवोद्गार खासदार विशाल पाटील यांनी काढले. तसेच त्यांनी मंचावरील राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांना सगळे नायकवडी आता आमच्याकडे आहेत असे सांगून चिमटा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर जगदाळे यांनी आमच्याकडे एक नायकवडी असल्याचे सांगितले, तर विशाल पाटील यांनी वसीम आम्ही पुन्हा मुद्दामच तुमच्याकडे पाठवले आहे, जेणेकरून तुमच्या पक्षात काय चालते हे आम्हाला कळलं पाहिजे असे सांगितले आणि एकच हशा पिकला. यावेळी मोठ्या उत्साही वातावरणात ॲडव्होकेट शाहबाज नायकवडी यांचा वाढदिवस संपन्न झाला.
असलेले सर्व पक्षाचे व आपले मित्र, शाहबाज नायकवडी यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या कुटुंबातले, त्यांच्या सोबत काम करणारे सर्व बंधू भगिनी मित्रो, शाहबाज हा एक चांगल्या घराचा वारसा पुढे नेण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो. त्याच्या वडिलांनी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवलं. कला असेल, समाजकारण असेल, सांगली शहरात सुद्धा वेगवेगळ्या संस्था, NGOs यांच्याबरोबर काम करताना त्यांनी सातत्याने पुढाकार ठेवला. नायकवडी कुटुंब सांगलीची असो नाही तर मिरजेची असो, राजकारणाशी जुडलेली सगळी लोक आहेत. आणि म्हणून मी शाहबाजला मुद्दा म्हणून विनंती केली की ह्या घराचा वारसा तर पुढे चालला पाहिजे, कुठेतरी राजकारणातलं पद घेतलं पाहिजे.
जगदाळे सरांचे तर आमच्या जरा चढावड होते, गुन्हाकार जातोय, पण हे नायकुडी कुटुंब जरा मिरजेत तुमच्याकडे होतं, आमच्याकडे एकच गावला अयाजभाई नायकुडी. हो असेल ते आम्हीच सोडलंय तुम्हाला, तुमच्याकडे पण लक्ष ठेवलं पाहिजे ना काय चाललंय. आता त्याचे वडील तर त्याच्या वडिलांपेक्षा कट्टर. म्हणजे काय, हे जे घरोबा आहे, मी आताच वसीमभाईला पण सांगत होतो की त्याचे वडील सुद्धा हे आमच्या प्रत्येक निवडणुकीचे प्रमुख असायचे आणि तो जोपर्यंत ते आमच्या निवडणुकीचे इन्चार्ज होते तोपर्यंत आम्ही निवडणूक हरत नव्हतो. आणि त्यानंतर त्यांचं निधन झालं आणि 2 निवडणुकीत आमचा पराभव झाला. म्हणून आम्ही ठरवलं की ह्या वेळेला नायकुडी कुटुंबात सांगलीतलं कोणतरी आपल्या इलेक्शन मध्ये वकील पाहिजे. म्हणून आम्ही शाबूला म्हणलं तू आमच्याकडे ये, आणि तो आल्यावर वहिनी आपण निवडून आलो. हा एक घरचा प्रेमाचा नाता हा जो तयार झालाय आणि ह्याची एक तळमळ मी बघितली. सुतार साहेब इथं आहेत आणि सुतार साहेबांनी त्याला खूप सहकार्य केलं. आज वकील म्हणून सुद्धा तो चांगलं नाव कमवा लागलाय. सामाजिक क्षेत्रात असेल त्यांनी आणि त्यांचे सगळे बंधू म्हणून मग समाजाच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करणं, आज बॅगचं वाटप सुद्धा त्याच्या वाढदिवसाला उगीच उधळपट्टी करण्यापेक्षा शाळकरी मुलांना, गरीब कुटुंबातल्या मुलांना आज बॅग वाटप करून एक चांगला उपक्रम तो राबवत असतो. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, मग मी असेल, वहिनी असेल, की या कुटुंबाच्या पाठीशी राहायचं, शाबाजच्या पाठीमागे राहायचं, त्याला ताकद द्यायची, जेणेकरून समाजातली लोक त्याच्याकडे यावी, त्याच्या माध्यमातून त्यांची कामं व्हावी. आज पुन्हा वसंतदादा घराकडे सत्ता आलेली आहे आणि ह्या सत्तेच्या माध्यमातून तुम्ही सगळे जे एवढं वर्ष आमच्यासाठी झटता, आमच्यावर राहता, तुमच्या सगळ्यांसाठी जे करा लागेल ते करायची आमची तयारी आहे. एवढं प्रेम तुम्ही आम्हाला सगळ्यांनी दिलेलं आहे. वसंतदादांच्या काळापासून आमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाला तुम्ही साथ दिलेली आहे आणि म्हणून हा परतावा हा कुठेतरी आमच्याकडनं व्हावा, कुठेतरी उतराई ह्या तुमच्या सगळ्यांच्या प्रेमातनं व्हावं, यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार. आज वकील साहेबांचा जो वाढदिवस आपण साजरा करतोय, आज वकील साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या खूप खूप सगळ्यांच्या वतीनं, अजून कोण बोलणार का मला माहित नाही, पण मंचावर उपस्थित सगळ्यांच्या वतीनं मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.